नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा काय परिपत्रक आलेलं. प्रति शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अंडी, केळी या पदार्थाचा लाभ देण्याबाबत. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय तसेच शासन अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. प्र प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक व बारा ग्रॅम प्रथिनयुक्त तसेच सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे उष्मांक व वीस ग्रॅम प्रथिनयुक्त मध्यान्ह भोजन देण्यात येते. सद्यस्थितीत प्रस्तुत योजनेअंतर्गत तांदूळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत शासनाने उक्त नमूद शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना आरोग्य विकासाकरता नियमित आहारासोबत अंडी किंवा केळी अथवा स्थानिक फळे उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रस्तुत उपक्रमाच्या अंमलबजावणी स्थानिक पातळीवर सुरू आहे. शासन निर्णय संदर्भ दोन अन्वये नॅशनल एग्स कोऑर्डिनेशन कमिटी यांचे संकेतस्थळावरील प्रदर्शित केल्यानुसार संबंधित महिन्याच्या सरासरी दरानुसार फरकाची रक्कम शाळांना उपलब्ध करून देण्याकरता खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहे. नॅशनल एग्स कोऑर्डिनेशन कमिटी यांनी माहे जानेवारी दोन हजार चोवीस करता संकेतस्थळावर प्रदर्शित केल्यानुसार माहे जानेवारी दोन हजार चोवीस करता प्रति अंड्याचा दर सहा रुपये निश्चित करण्यात येत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नियमित पोषण आहारासोबत योजनेस पात्र सर्व लाभार्थी विद्यार्थ्यांना अंडी किंवा केळी उपलब्ध करून दिले असल्याची खात्री संबंधित शाळाच्या मुख्याध्यापक यांच्याकडून प्रमाणित करून घेण्यात यावी. जानेवारी दोन हजार चोवीस करता निर्धारित केलेल्या एकूण पाच दिवसी सर्व शाळांमधून विद्यार्थ्यांना अंडी किंवा केळी या पदार्थाचा लाभ देणे आवश्यक आहे. योजनेस पात्र शाळेमध्ये संबंधित महिन्यामध्ये निर्धारित केलेल्या एकूण पाच दिवशी विद्यार्थ्यांना अंडी किंवा केळी या पदार्थाचा लाभ दिली दिल्याची खात्री मुख्याध्यापक यांच्याकडून प्रमाणित करून घेण्यात यावी. शाळा किंवा केंद्रीय स्वयंपाकगृह संस्था यांनी लाभ दिले नसल्यास संबंधित शाळा किंवा केंद्रीय स्वयंपाकगृह संस्था पुढील कारवाईस पात्र राहतील. याबाबत सर्व शाळा किंवा केंद्रीय स्वयंपाकगृह संस्था यांना अवगत करून देण्यात यावे. माहे जानेवारी दोन हजार चोवीसच्या पाच दिवसाकरता द्यावयाच्या रकमेची परिगणना मुद्दा क्रमांक एकमध्ये नमूद केल्यानुसार केंद्रीय स्वयंपाकगृहाकरिता आवश्यक अनुदान आणि शाळांना वितरित करावयाची फरकाची रक्कम याची परिगणना करून त्यानुसार अनुदान मागणी संचालनालयाकडे नोंदवण्यात यावी.
शाळांना अग्रिम स्वरूपात रुपये पाच प्रमाणे अनुदान उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सबब शाळाकरता फरकाच्या रकमेची मागणीस रुपये एक अनुदान या दराने करण्यात यावी आणि केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थाकडील शाळांमधील लाभार्थी विद्यार्थ्याच्या प्रमाणात आवश्यक अनुदान मागणी रुपये सहा याप्रमाणे माहे जानेवारी दोन हजार चोवीसमधील पाच दिवसाकरता करण्यात यावी. शाळांनी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेल्या नियमित आहाराची माहिती mdm पोर्टलवर भरणं आवश्यक आहे. फरकाची रक्कम वितरण करताना सर्व शाळा नियमितपणे mdm पोर्टलवर दैनंदिन उपस्थितीची माहिती नोंदवत असल्याची खात्री तालुक्यामार्फत करून घेण्यात यावी. शाळांना अग्रिम स्वरूपामध्ये वितरित केलेल्या अनुदानाची रक्कम व उक्त मुद्दा क्रमांक एकमध्ये नमूद केलेली रक्कम यामधील तफावत आणि प्रत्यक्ष लाभ घेतलेल्या विद्यार्थी संख्येची परिगणना करून फरक रकमेची मागणी संचालनालयास सादर करण्यात यावी. प्रस्तुत उपक्रमाची अंमलबजावणी योजनेस पात्र सर्व शाळांमधून नियमितपणे होईल याची दक्षता शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अंडी केळी पदार्थाचा लाभ देण्याबाबत आपल्याला समजले असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.